तर प्रेक्षकांनो, chotyabayochi mothi swapn या मालिकेत आज आपण बघतोय की या सौदामिनीने सगळ्यांसमोर खुलासा केलाय की विशाल तिचा मुलगा आहे म्हणून. कारण वाद झालाय दुष्यंत आणि विशालमध्ये. दुष्यंतला विशाल म्हणत असतो की पेशंटला डिस्चार्ज देऊ नका, पण दुष्यंत काही ऐकायला तयार नाही आहे. खरं तर विशालने त्याला बरंच मोठं लेक्चर दिलंय की पेशंट आपल्या भरोशावरती दवाखान्यात येतात, जेव्हा त्यांच्या सगळ्या आशा संपतात, मंदिरात हात जोडल्यानंतर पेशंट आपल्याकडे हात जोडतात, खूप आशा आणि अपेक्षा घेऊन येतात ते की आपण त्यांना बरं करू म्हणून, आणि तुम्ही त्यांच्या या जीवाचा सौदा करताय. एखाद्या माणसाच्या जीवाची किंमत पैशाहून खूप श्रेष्ठ असते, पण तुमच्यासारख्या हिशोब करणाऱ्या आणि व्याज मांडणाऱ्या लोकांना काय करणार. पण आता दुष्यंत म्हणतो, विशाल तू तुझी लिमिट क्रॉस करतोय, हं? खूप झालं आता ऐकून घेतलं तुझं. काय रे तुला काय वाटलं? अरे तुझ्यासारखे हजार डॉक्टर ठेवू शकतो आम्ही, एक तुकडे टाकले ना की पुष्कळ डॉक्टर येतील. आणि तू आहेस कोण रे, तुझी लायकी काय आहे? या हॉस्पिटलमध्ये काम करतोय ना ते खूप आहे तुझ्यासाठी. असं बरंच काही अपमानास्पद शब्द वापरून हे दुष्यंत विशालचा अपमान करतात. त्यामुळे आता सौदामिनी संतापते आणि त्याला ओरडते आणि म्हणते तो माझा मुलगा आहे. कारण दुष्यंत म्हणतो तुझी काय लायकी आहे, तू कोण आहेस रे? मग सौदामिनी सगळ्यांसमोर कबूल करते की तो या सौदामिनी दंडवतेचा मुलगा आहे आणि या डी एन डी हॉस्पिटलचा होणारा मालक आहे. अरे देवा, आता हे ऐकल्यानंतर या दुष्यंत सरांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. पण आता गौतमीचे डोळे मात्र चमकलेत, कारण तिला आता इराच्या गळ्यात विशालला बांधायचंय. सौदामिनीने असं सांगितल्यानंतर सगळेच जण विशालकडे बघायला लागतात आणि कुजबूज करायला लागतात. अरे बापरे, हे ओनर आहेत हॉस्पिटलचे, आपल्याला तर माहितीच नाही, म्हणजे हॉस्पिटलचा इतर स्टाफ. दुष्यंत तर विशालकडे बघतच राहतो, पण आता विशालला खूपच असं लाजीरवाणं फील होतंय. बाकीचे लोक कुजबूज करत असताना मग तो तिथून निघून जातो आणि त्याच्या केबिनमध्ये जाऊन खूपच आदळआपट करतो, कारण त्याला खूप त्रास होत असतो या गोष्टीचा. सौदामिनीचा मुलगा म्हणून त्याला तिथे राहायचंच नव्हतं, पण आता हे सगळ्यांना कळलंय. बयो त्याला शांत करायचा प्रयत्न करते. आता विशाल म्हणतो कसा शांत राहू मी, ही बाई मला आई म्हणून नकोय आणि ही सगळ्यांसमोर सांगते की मी तिचा मुलगा आहे म्हणून. बयो म्हणते सर हे बघा, आता हे कधी ना कधी कळणारच होतं ना लोकांना. विशाल म्हणतो पण ही योग्य वेळ नव्हती सरस्वती, आता नव्हतं कळायला पाहिजे होतं, रादर कधीच कळायला नव्हतं पाहिजे होतं मला. बरं कोणाचं काय तर कोणाचं काय, पोटे सर आलेत आपले माफी मागत, विशाल सर मला माफ करा, म्हणजे माझ्याकडून काही चुकभूल झाली असेल तर सौदामिनी मॅडमला सांगू नका प्लीज, म्हणजे मी तुमची माफी मागतोय. आणि आता पायाबिया पण पडतात हे. आता विशालचं एक तर विचारायचं आधीच काहीतरी वेगळा मूड आहे आणि यात पोटे सरांचं काहीतरी तिसरंच चाललंय. विशाल म्हणत असतो प्लीज तुम्ही मला सर सर म्हणणं थांबा आणि तुम्ही आता सध्या निघा इथून, मी तुमच्याशी नंतर बोलतो, प्लीज ते सर सर म्हणू नका, मला हा जबरदस्तीचा काटेरी मुकुट नकोय. आता पुन्हा पोटे सर म्हणतात सर प्लीज हं लक्षात ठेवा. विशाल म्हणतो प्लीज मला सर म्हणणं बंद करा. आता इकडे दुष्यंत सौदामिनीला जाब विचारायला गेलाय, कारण दुष्यंतला माहितीच नाहीये सौदामिनीचं पहिलं लग्न झालंय. बापरे, हा मोठा बॉम्बस्फोटच आहे दुष्यंतवर. दुष्यंत सौदामिनीवर आरोप लावतोय की तू मला फसवलंस, लाज नाही वाटली का तुला? तू मला का नाही सांगितलंस की तुझं आधी लग्न झालंय? झालंय का हा मुलगा असाच कोणाचा तरी? आता सौदामिनी त्याच्या ओरडते आणि म्हणते, दुष्यंत तोंड सांभाळून बोल. पण दुष्यंत सौदामिनीला काही बोलू देईना. तो म्हणत असतो, ओरडू नकोस, मला पण ओरडता येतं, तू मला फसवलंयस सौदामिनी, मला खोटं बोललीयस तू, आणि आता हे कारण पुरेसं आहे मला तुझ्यापासून घटस्फोट घेण्यासाठी. तर इकडे आता विशालला काही इच्छा नाही आहे हॉस्पिटलमध्ये थांबायची. आता हे तो सगळं बयोला बोलतोय. आता बयो त्याला समजून सांगते, सर मी जेव्हा टेन्शनमध्ये होते तेव्हा तुम्हीच मला समजवलं आणि तुम्ही मला वचन पण दिलं होतं की तुम्ही माझ्यासाठी थांबणार आहात आणि तुमच्या कामाची प्रायोरिटी म्हणजे तुमच्या कामाच्या प्रायोरिटीलाच तुम्ही प्राधान्य देणार, आणि आता तुम्ही असं का विचार करताय? या बयोने विशालला त्याच्या वचनाची आठवण करून दिली आहे. आणि तेवढ्यात तिथे एक नर्स आल्या आहेत, त्या म्हणतात, सर ओपीडीचे पेशंट तुमची वाट बघताय, काय करायचं? आता विशाल नाही म्हणणार, तेवढ्यात बयो म्हणते, जाऊन सांगा सर येत आहेत म्हणून. आणि तिने आता विशालला पुन्हा एकदा मोटिवेट केलं आहे आणि ती म्हणते, सर हे बघा विशाल सर, टेन्शन नका घेऊ, तुमच्या कामाच्या प्रायोरिटीला जास्ती महत्त्व द्या. आणि विशालला सुद्धा तिचं म्हणणं पटलंय. आता इकडे सौदामिनीने दुष्यंतला अगदी <laughs> म्हणजे दुष्यंतचा कच्चा चिठ्ठाच काढलाय. आता दुष्यंत म्हणतो, मी तुला घटस्फोट देणार आहे, तू मला फसवलंय. सौदामिनी म्हणते, हो का, तू मला घटस्फोट देणार, मी तुला फसवलंय काय? आणि तुझी जी लफडी चालू आहे गौतमीसोबत त्याचं काय? मी तुला कोर्टामध्ये शिक्षा पण देऊ शकते. तुझं आणि गौतमीचं अफेअर सुरू आहे आणि त्यातनं तू हॉस्पिटलचा डीन आहेस आणि तू या हॉस्पिटलमध्ये गौतमीसोबत मिळून अवैध औषध विक्री करत होतास, ही गोष्ट मला माहिती आहे बरं का दुष्यंत. मग तू काय करणार रे? तू तर चांगलाच फसशील, गोत्यात येशील दुष्यंत. मग जातोयस का कोर्टात माझ्याबद्दल कंप्लेंट करायला आणि माझ्यापासून घटस्फोट घ्यायला? दुष्यंतला आता खूपच टेन्शन आलंय की काय करावं. आता ही एवढी हुशार सौदामिनी इराला खरंच तिची सून करून घेईल का प्रेक्षकांनो? पण काही सांगता येत नाही बाबा, मालिकेत काही पण होऊ शकतं. आता गौतमीचे डोळे चांगलेच चमकले, ती विचार करते, वा या सौदामिनीच्या सॉरी विशालच्या निमित्ताने तर जॅकपॉटच लागलाय, इराची चॉईस अगदी करेक्ट आहे, आता मम्मी काय काय करते ते बघाच, असं ते काहीतरी विचार करत चालली आहे. तेवढ्यात इरा येते आणि म्हणते, मम्मा अगं काय झालं तुला, काय विचार करतेस? आता गौतमी तिला बाजूला नेते आणि म्हणते, अगं इरा तुझा चॉईस खूप बेस्ट आहे, तुझ्या वीबद्दल बोलतीये मी. इराला आधी कळतच नाही कशाबद्दल बोलतीये ही, खरं तर न कळण्यासारखं काहीच नव्हतं. पण आता गौतमी म्हणते, मी तुझं आणि विशालचं लग्न लावून देणार आहे तुझी फायनल एक्झाम झाल्यावर, तू आता टेन्शनच घेऊ नकोस, आता तुझा चॉईस मला खूप आवडला आहे बेटा. आता इराला खूप आनंद झाला आहे. मग ही सांगते की सौदामिनीचा मुलगा आहे विशाल. मग इरा म्हणते, काय कसं काय हे सगळं? आता तिला आठवतं की विशाल सौदामिनीचं नाव घेतल्यावर का चिडायचा, पण तरीसुद्धा ती गौतमी तिला आशा देतीये की तुझं आणि विशालचं धूमधडाक्यात लग्न लावणार मी, आता तू बघच काय काय करते. असो, तर आता इकडे शुभंकर म्हणतात काय सांगतेस अगं बयो, विशाल सौदामिनी मॅडमचा मुलगा आहे, खरंच कमाल आहे त्याची, त्याने कधी असं दाखवलं नाही चेहऱ्यावरती. बयो म्हणते हो ना बाबा. तर आता शुभंकर म्हणतात तुला माहिती होतं ना बयो हे सगळं? बयो म्हणते हो बाबा, पण कोणाच्या पर्सनल गोष्टी आपण अशा सांगायच्या कशाला ना, नाही म्हणजे त्यांनी सौदामिनी मॅडमनी लहानपणीच त्यांना सोडून दिलं होतं, त्यामुळे विशाल सर त्यांना आई मानत नाही. आता तुम्हीच सांगा त्यांच्या मनात त्यांच्या आईबद्दल कसा आदर होईल. शुभंकर म्हणतात खरं आहे गं तुझं बयो, देव पण काय परीक्षा बघतो नाही चांगल्या लोकांची. म्हणजे हा बिचारा मुलगा याची आई याला सोडून गेली, पण तो त्या मोकल काकूंच्या मुलांना आई मिळावी म्हणून झटतोय, खरंच कमाल आहे नशिबाची. पण तेवढ्यात तिथे विशाल येतो आणि बयोला सांगतो अमितचा फोन आला होता मला. बयो म्हणते सर आपण संध्याकाळी भेटणार आहे, त्यांना सांगून द्या. आता हे शुभंकर म्हणतात विशाल थांब जरा. आता खरं तर त्यांना बोलायचं होतं सौदामिनीबद्दल, पण त्यांच्या मनात काय आलं काही कळालं नाही. त्यांनी फक्त बयोकडे बघितलं आणि मग शांत बसले आणि विशालला म्हणतात अरे काही नाही आहे. विशाल म्हणतो बोला ना सर, काही प्रॉब्लेम? शुभंकर म्हणतात अरे काही नाही, सहज ऑल the best करायचं होतं तुला. प्रेक्षकांनो खूप मोठा मोठा एपिसोड दाखवतात आणि आज नेमका आमच्याकडे ना पाऊस आला आणि आमचे गहू बाहेर होते, त्यामुळे खूपच धावपळ उडाली आमची. असो, तर आता हे मोकल काकूंची मुलं विचारतायत की कधी प्रॉपर्टी बघायला जायचं आहे. मग बयो म्हणते उद्या मोकल काकूंचा अंत्यविधी आहे ना, तुम्हाला खूपच घाई झाली आहे नाही? ती मायमाऊली तर तुमच्याबद्दल अगदी सतत भरभरून बोलायची, अगदी तुमच्या लहानपणीचे किस्से दररोज सांगायच्या आणि रोज नवीन उत्साहाने न कंटाळा येता. आता बयोनी या दोघांना खूप इमोशनल केलं आहे प्रेक्षकांनो. त्यांची आई म्हणजे मोकल काकू काय काय करत होता त्यांच्या मुलांसाठी आणि काय काय नाही. तुमचे वडील तुम्हाला लहानपणी सोडून गेले ना, मोकल काकूंवर जबाबदारी होती, मग तुम्ही खूप मार खाल्ला असेल ना, एकटे पडला असाल. मग ही अमित आणि प्रभात म्हणतात नाही नाही, आमच्या आईने आम्हाला खूप छान पद्धतीने मोठं केलं, ती रागवायची पण तिने कधी हात उगारला नाही आमच्यावर, मी तर आईचा खूप लाडका होतो, तिचा माझ्यावर खूप जीव होता. मग आता हा अमित म्हणतो नाही आहे दादा, माझ्यावर पण आईचा खूप जीव होता, तुला आठवतं का रे एकदा मी शाळेतून येताना पडलो, तिने मला हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. मग आता या दोघांना पण त्यांच्या लहानपणीच्या काही आठवणी आल्यात. अमित म्हणतो हो, आमच्या आईने आम्हाला अगदी फुलासारखं सांभाळलं. आणि आता हा फोटो दाखवतो तो लहानपणीचा, हा फोटो तेव्हाचाच जेव्हा आमच्या आई म्हणजे मी हॉस्पिटलमधून आलो होतो तेव्हाचा. आता बयो म्हणते या एवढ्या चांगल्या मायमाऊलीला तुम्ही सोडून गेलात, ज्या मायमाऊलीने तुम्हाला बोलायला शिकवलं त्या मायमाऊलीची चौकशी करायसाठी तुम्हाला एक फोनसुद्धा करावासा वाटला नाही. त्या तर तुम्हाला रोज फोन करायच्या, आमच्यासमोर तासन तास बोलायच्या आणि तुमच्या मुलांची पण चौकशी करायच्या. अमित म्हणतो काय, आई आम्हाला फोन करायची पण आम्हालाच कधी वेळ मिळाला नाही, आम्ही कधी बोललोच नाही तिच्याशी. बयो म्हणते तुमच्या ह्या अशा वागणुकीमुळे त्या मानसिक गर्तेमध्ये गेल्या होत्या, तुमच्याशी बोलायचं तर नाटक करायच्या आमच्यासमोर, अगदी दिवस दिवसभर तासन तास गप्पा मारत बसायच्या त्या तुमच्याशी.
फक्त पैसे दिल्याने जबाबदारी संपत नाही, माणसाची काळजी घ्यावी लागते. तुम्हाला लहानचं मोठं करणाऱ्या मायमाऊलीसाठी तुमच्याकडे सवड नव्हती. अहो म्हणतात ना, आवड असली की सवड आपोआप निर्माण होते. तुमच्या आईमध्ये तुमचा जीवच नव्हता म्हणून तुम्ही असे वागले तुमच्या आईशी. अमित म्हणतो नाही नाही असं नाही, पण आम्हाला माझ्या आईला एकदा बघता येईल का? तेव्हा बयो म्हणते व्हीलमध्ये लिहिल्याप्रमाणे तुम्हाला या प्रॉपर्टीवर पाणी सोडावं लागेल, मग तुम्हाला तुमच्या आईला बघता पण येईल आणि त्यांना त्यांचा अंत्यविधी पण करता येईल, असं काहीतरी सांगते बयो त्यांना. मग आता ही विशालने फाईल दिली आहे त्यांना मृत्यूपत्राची. आता हे सगळं बनावे, या मुलांना रिअलायझेशन व्हावं त्यांच्या आईसाठी म्हणून. आता विशालने फाईल दिल फाईल दिली आहे. बयो म्हणते तुम्ही रात्रभर विचार करून सांगा, तुम्हाला ह्या प्रॉपर्टीवर पाणी सोडायचं आहे की तुमच्या आईला बघायचं आहे. आता असं म्हणून हे रूमच्या बाहेर आलेत. बयो म्हणते सर आपलं काम छान झालं आहे. विशाल म्हणतो हो अगं तू खूप छान बोललीस सरस्वती, बघूयात आता हे दोघं जणं काय डिसिजन घेत आहेत ते. तू खरंच खूप छान बोललीस गं सरस्वती, म्हणजे आई ही अशीच असते ना. तुला माहिती आहे माझा सांभाळ माझ्या मावशीने केला आणि तिने मला खूप चांगले संस्कार दिले. खूप जास्ती शिकलेली नव्हती ती, पण तिच्या मायेच्या पदरामध्ये एक वेगळेच संस्कार होते आणि तिने मला अगदी जीवापाड जपलं गं. अगदी प्रत्येक गोष्टीमध्ये खूप चांगले संस्कार केले तिने माझ्यावरती. आता असं तो बोलतच असतो तेवढ्यात तिथे इरा येते आणि म्हणते काय रे विशाल, तू मला सांगितलं का नाहीस तुझी आई सौदामिनी येते आणि काय रे किती वेळचा फोन करते मी, तू माझा फोन का उचलत नाही आहे? आता विशाल इराला म्हणतो त्या बाईचं नाव माझ्यासमोर घेऊ नकोस. इरा म्हणते का रे काय झालं? तसं बघितलं तर लॉ लॉजिकली त्या माझ्या आता ही काही बोलणार तेवढ्यात विशाल पुन्हा तिच्यावर ओरडतो आणि मग बयो म्हणते ए बाई तू जा ना इथून. आता ही इरा त्या बयोला शिवीगाळ करते, ए नाही जाणार इथून, तू काय समजतेस गं स्वतःला. आता विशाल म्हणतो इरा तू ना इम्पॉसिबल आहे. पण इरा कशाची हलते तिथून. आता त्या अंकित त्या अंकिता सांगते राहिलं साहिलं यांचा काहीतरी प्लॅन सुरू आहे, अगं आतमध्ये कोणीतरी आलं आहे. बयो म्हणते ए बाई अगं तुला माहिती आहे ना, तू शांत बस ना अंकिता. अगं इरा तू घरी जा आणि घरी गेल्यावर मग काय ते शिव्या तुला द्यायच्या ना त्या लिहून ठेव आणि मग सांग मला, असं काहीतरी त्या तिघीजणी बोलताय. पण इराला तिथून हाकलायचा प्रयत्न करते बयो, कारण मोकल काकूंची मुलं आतमध्येच बसली आहे. आता विशाल चिडतो आणि म्हणतो खरंच इरा तू इम्पॉसिबल आहे, कारण तिचं एकच चालू असतं बोलणं, तू मला का नाही सांगितलं, मला का नाही सांगितलं. असो आता बयो अंकिताला ओरडते तुला अक्कल नाही का गं, तिला तर नाहीच आहे. अंकिता आता अशी चुपचाप बसली आहे. पण आता मोकल काकूंची मुलं भूतकाळामध्ये रमली आहे आणि त्यांच्या आईने त्यांच्यासाठी काय काय केलं आहे हे सगळं त्यांना एक एक गोष्टी आठवत आहेत त्या फोटोजकडे बघून, आणि हे सगळं बयो ऐकते आणि फायनली या दोघांना पश्चाताप झाला आहे असं दाखवलं आहे प्रेक्षकांनो. काय आहे ना, कोणाच्या असं तिसऱ्या माणसाच्या सांगण्यावरनं पश्चाताप होईलच असं सांगता येत नाही. शेवटी ही एक मालिका आहे, पण खऱ्या आयुष्यामध्ये हे असे गैरसमज दूर होण्यासाठी अगदी वर्षानुवर्षे लागतात. म्हणजे कोणी एकमेकांशी मनमोकळेपणाने बोलतच नाही प्रेक्षकांनो, जो तो आजकाल मोठा झाला आहे असो. पण आता बयो विचार करते आता मोकळ मोकल काकूंची मुलं त्यांना परत मिळतील, रवळनाथा तूच आहेस रे बाबा. पण आता पुढे ही गौतमी इराला सांगत असते आता बघ मी माझे पत्ते कसे एक एक ओपन करते. पण बयोचं आणि गौतमीचं भांडण झालंय कशावरून. बयो म्हणते आम्ही कोकणातली माणसं साधी दिसत असलो ना तरी आमच्या कोणी वाकड्यात गेलं तर आम्ही त्याला नारळासारखं फोडत असतो. आता गौतमी तिच्याकडे रागाने बघते. काय भानगड झाली ती उद्याच कळेल. आजचा रिव्ह्यू आवडल्यास प्लीज लाईक करायला आणि प्रेक्षकांनो माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका हं. धन्यवाद.